नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भरपूर भाज्या घातलेली दलीया खिचडी. इथे मी 1 वाटी दलीया घेतलेला आहे. दलीया बारीक घ्यायचा. 1 कांदा चिरून घेतलेला आहे, 1 बटाटा चिरून घेतलेला आहे. इथे पत्ताकोबी, फ्लावर, गाजर, मटार आणि ब्रोकोली घेतलेली आहे. आपल्याला लागतील त्या भाज्या घ्यायच्या आहेत. इथे 3 मिरच्या, आलं, लसूण आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. तेजपत्ता, 2 लवंग, 2 हिरवी वेलची आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण 3 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता घालूया, तेजपत्ता आणि वेलची, लवंग, दालचिनी.
एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. पाव चमचा हिंग घालूयात.
आपण मिक्स व्हेज घालूयात.
बटाटा घालूयात. 2-3 मिनिट भाज्या छान परतून घेऊयात.
हे वाटलेलं आलं, लसूण, जिरे आणि मिरचीचं वाटण घालूयात. हे जरा थोडंसं जाडसरच वाटायचं आणि यामध्ये हे परतून घेऊयात. हळद घालूयात पाव चमचा आणि हा दलीया घालूयात. दलीया मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊयात.
भरपूर अशी कोथिंबीर घालूयात. हिवाळा असल्यामुळे बाजारात भरपूर कोथिंबीर भाज्या आलेल्या असतात.
नुसार मीठ घालूयात, नुसार साखर, हे 1 ग्लास पाणी घालते, म्हणजे 2 ते 2.5 वाट्या. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. झाकण लावते आणि 3 शिट्ट्या आपण काढून घेऊयात. तर आपला थंड झालेला आहे, बघूयात आता.
कुकर आपला आता थंड झालेला आहे आणि आता बघूयात खिचडी कशी झाली ते.
मस्त दलिया खिचडी तयार झालेली आहे.
वाव, मस्तच झालेली आहे खिचडी. आता आपण सर्व करूयात आणि वेट लाॅससाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी ही खिचडी उत्तम आहे.
आता आपण सर्व करूयात.
आता आपण तूप घालून दलीया खिचडी सर्व करूयात. ही दलीया खिचडी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.